शिंदे साहेबांच्या नादाला तुम्ही लागा, डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नादाला लागू नका.
थांब साईडला घेते.
गणेश नाईकांचा प्रॉब्लेम जो आहे, मी पहिला पण सांगितलं तुम्हाला की वयाच्या हिशोबाने काही आजार जे आहेत ते होत असतात. मला वाटतं त्यांना डिमेन्शिया म्हणजे मराठीमध्ये
फोन कोणाचा वाजतोय रे?
तुझ्या चेल्याचा तो असतो.
स्मृतिभ्रंश असं त्याला बोलतात. त्याच्यामध्ये विसरभोळेपणा, चिडचिड होणं, त्याचबरोबर मागच्या गोष्टी आठवण न राहणं, त्याचबरोबर मला वाटतं दिशाभूल होणं, व्यक्तिमत्वामध्ये बदल होणं. मी हे सगळं का सांगू शकतो, कारण की मी डॉक्टर आहे. मग वयाप्रमाणे जे आहे त्या काही लोकांमध्ये असे सगळे आजार जे आहेत ते होत असतात. मी का सांगतोय, कारण की त्यांचं तुम्ही जसं म्हणालात की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला माजी करून टाकू, मला त्यांना ह्या स्टेटमेंटवरती मागची आठवण करून द्यायची आहे जी स्मृतिभ्रंशामुळे त्यांना आठवण येत नसेल. त्यांच्या घरामध्ये दोन मुलं आणि हे स्वतः माजी झालेले आहेत. लोकांनी माजी जे केलेलं आहे. माननीय शिंदे साहेब ज्यांच्यावरती हे टीका करत असतात वारंवार, एका नवख्या उमेदवाराला आनंद परांजपे त्याचं नाव, त्यांना उभं करून आणि त्यांना जिंकून आणून, कोणाच्या समोर जिंकले होते? यांच्याच समोर, यांच्याच मुलाच्या समोर जिंकून आणून एका नवख्या उमेदवाराला खासदार करण्याची किमया माननीय मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केली. एकदा नाही, दोनदा केली. दोनदा माजी करण्याचं काम केलं. त्याचबरोबर तुम्हाला देखील तुमच्याच पक्षाच्या मंदा म्हात्रे यांनी देखील माजी करण्याचं काम. त्याचबरोबर आत्ताच रिसेंटली ज्या मुलाचं तिकीट कापलं, मुलाचा राजकीय बळी घेतला स्वतःसाठी आणि स्वतः जे आहे त्या ठिकाणी उभे राहिले, त्या मुलाला देखील लोकांनी पाडण्याचं काम म्हणजे माजी करण्याचं काम ऑलरेडी केलेलं आहे.
हॅलो, बोल बोल. अंबरनाथला काम करतोय. मी तुला फोन करू नंतर, कामात.
त्याच्या घरामध्ये तीन तीन माजी आहेत.
आता मी बाईट घेतोय म्हणून बोललो मी तुला नंतर फोन.
त्यांनी जे आहे शिंदे साहेबांना किंवा मला हे माजी करण्याची जे भाषा करू नये म्हणून मी म्हणालो स्मृतिभ्रंश, डिमेन्शिया त्याला इंग्लिशमध्ये बोलतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो आहे हा विसर पडलेला आहे. माझ्या कल्याण लोकसभेमध्ये अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिकेमधील पंचवीस नगरसेवक जे शिवसेनेने जे आहे स्वतःच्या ताकदीवरती इथे तिन्हीकडे शिवसेनेची सत्ता जी आहे स्थापन केलेली आहे. इथे कोणाला जे आहे कोणाला घेऊन कोणाच्या जबाब भरोशावरती जे आहे सत्ता स्थापन केलेली नाही. शंभर टक्के सत्ता जी आहे शिवसेनेची आहे या कल्याण लोकसभेमध्ये. त्याचबरोबर जर जास्त खुमखुमी असेल तर येणाऱ्या लोकसभेमध्ये कल्याण लोकसभा किंवा ठाणे लोकसभा जिथे उभं राहायचंय तुम्हाला किंवा तुमच्या मुलाला ओपन चॅलेंज, कळलं? तर जिथे उभं राहायचं तिकडे उभं राहा. डॉक्टर श्रीकांत शिंदे जो आहे तुमच्या समोर उभा राहील. आणि मी एक रिक्वेस्ट पण करेल आमच्या महायुतीच्या नेत्यांना की पुढच्या वेळी जेव्हा निवडणूक होईल तेव्हा यांची खुमखुमी जी आहे हे त्यांना पूर्ण करू द्या. येणाऱ्या काळामध्ये ज्या काय गोष्टी मला कळतील, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ सगळीकडे ज्या शिवसेनेची सत्ता आहे. या श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये साडेतीन कॉर्पोरेशन येतात. साडेतीन पैकी साडेतीन कॉर्पोरेशन मध्ये शिवसेनेचे वर्चस्व आहे. नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये दहा जागा ज्या कमी झाल्या या आमच्या स्वतःच्या चुकीमुळे झाल्या, नाहीतर तिथे देखील जे आहे ही काय झालं असतं हे आपल्याला कळलं असतं. पण जिथे आमच्या चुकीमुळे काही जागा कमी आल्या तर तिथे जे आहे एक कॉर्पोरेशन घेऊन वल्गना करणं, अरे हा श्रीकांत शिंदे जो आहे साडेतीन कॉर्पोरेशन निवडणुका इथे लढवतो आणि जिंकतो आणि तीन वेळा जे आहे लोकांनी मला निवडून दिलेलं आहे मोठ्या मताधिक्याने, कधी पाडलेलं नाहीये.
शिवसेना जिंदाबाद. थांब, लाईव्ह चालू आहे.
तर येणाऱ्या काळामध्ये जर काही कुमकुमी राहिली असेल तर ती पूर्ण करायची तयारी जी आहे ही आमची नक्कीच आहे. शिंदे साहेबांच्या नादाला तुम्ही लागा, डॉक्टर श्रीकांत शिंदेच्या नादाला लागू नका.
थांब, साईडला घे.